Rajyasabha निवडणुकीसंदर्भातली मोठी बातमी समोर येते. तर पंधरा राज्यातील छप्पन्न जागांसाठी आता निवडणूक जाहीर झालेली आहे आणि महाराष्ट्रातील सहा जागांचा यामध्ये समावेश आहे. सत्तावीस फेब्रुवारीला आता मतदान होणार आहे. राज्यसभेवरील महाराष्ट्रातील सहा खासदारांची आता टर्म सुद्धा संपणार आहे. आणि महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय तर Rajyasabha निवडणुकीसंदर्भातली आताची आपण ही मोठी बातमी पाहतोय. तर पंधरा राज्यातील छप्पन्न जागांसाठी आता निवडणूक जाहीर झालेली आहे आणि महाराष्ट्रातील सहा जागांचा यामध्ये समावेश आहे. तर सत्तावीस फेब्रुवारीला आता हे मतदान होणार आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्या सोबत आहे. तर शिवाजी, आपण पाहतोय Rajyasabha निवडणुकी संदर्भातली ही मोठी अपडेट आहे. पंधरा राज्यातील छप्पन्न जागांसाठी सध्या निवडणूक जाहीर झालेली आहे.
त्यामध्ये महाराष्ट्राच्या सहा जागांचा समावेश आहे आणि त्यामध्ये कुमार केतकर काँग्रेसकडनं, वंदना चव्हाण राष्ट्रवादी काँग्रेसकडनं, भारतीय जनता पक्षाचे नेते प्रकाश जावडेकर, अनिल देसाई शिवसेना ठाकरे गट, नारायण राणे भारतीय जनता पार्टी आणि व्ही मुरलीधरन भारतीय जनता जनता पार्टी यांचा या सगळ्यामध्ये समावेश आहे. ते निवृत्त होत आहेत आणि जर विचार केला तर काँग्रेसच्या वतीनं कुमार केतकर यांना देण्यात आली होती उमेदवारी, ते निवडून आले होते, त्यांची त्यांचा कार्यकाल संपत आहे, त्यामुळे त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली जाणार नाही हे निश्चित. वंदना चव्हाण यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता होती, मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडे तेवढं संख्याबळ नाहीये, त्यामुळे त्या निवडून येणार नाही. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाकडनं कोणालाही उमेदवार केला जाणार नाही, कारण अजित पवार गटाकडे ती संख्याबळ आहे. दुसरीकडे पाहिलं तर अनिल देसाई हे शिवसेनेच्या ठाकरे गटात आहेत आणि त्यांनाही उमेदवारी दिली जाणार नाहीये, कारण त्यांच्याकडे दिली तरी ठाकरे गटाकडे तेवढं संख्याबळ नाहीये. त्यामुळं या सगळ्या याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट आणि दुसरीकडे जर पाहिलं तर शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाला हा मोठा झटका असणार आहे, कारण त्यांचे आमदार हे दुसऱ्या गटात गेले आहेत आणि यांच्या अपात्रतेबाबतची जी सुनावणी आहे ती सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. एका त्याचबरोबर अजित पवार गटाचं आणि शरद पवार गटामध्ये झालेला वादाची सुनावणीचा निकाल हा पंधरा फेब्रुवारीला येणार आहे. त्या पार्श्वभूमीवरती शरद पवार गटाला देखील एक मोठा धक्का असेल आणि एक दुसरीकडे जर पाहिलं तर अजित पवारांना एक फायदा असणार आहे. दुसरीकडे शिंदे गटासाठी आणि अजित पवार गटासाठी एक आणखी एक महत्वाचा फायदा असणार आहे, कारण त्यांच्या गटाचा पहिल्यांदा Rajyasabha खासदार आता निवडून जाणार आहे राज्यसभेमध्ये, कारण त्यांच्याकडे तितकं संख्याबळ आहे. कारण दुसरीकडे जर म्हणून जर पाहिलं तर भाजपसाठी ज्या जागा आहेत ते उमेदवार बदलू शकतात, मात्र त्यांच्या ज्या तीन जागा आहेत त्या निश्चितपणे निवडून येण्याची शक्यता आहे.
हो नक्की शिवाजी, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर सत्तावीस फेब्रुवारीला या संदर्भातलं मतदान प्रक्रिया पार पडणार आहे.